पहिला प्रश्न आहे, महेंद्रसिंह धोनी यांची जात कोणती आहे? ए धोबी, बी मराठा, सी राजपूत, डी ब्राह्मण. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजपूत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त बंदूक आहेत? A America, B Iran, C Bharat, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इराण. पुढचा प्रश्न बघा, दुधी भोपळ्याचा रस पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए ब्लड प्रेशर, बी दमा, C kidney stone, D heart attack. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्लड प्रेशर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळापासून तेल काढले जाते? ए आंबा, बी नारळ, सी कलिंगड, डी काजू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नारळ. पुढचा प्रश्न बघा, शिळी चपाती खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए सर्दी, B diabetes, C cancer, D डोकेदुखी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डायबिटीज. पुढचा प्रश्न आहे, बुलंद दरवाजा कोणत्या शहरात स्थित आहे? A Punjab, B Bhopal, C Fatehpur, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फतेहपूर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या भाजीचा रस पिल्याने मूळव्याध पूर्ण बरा होतो? ए बटाटा, बी पालक, सी मुळा, डी शेपू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुळा. पुढचा प्रश्न आहे, जमिनीवर झोपल्यास कोणते आजार बरे होतात? ए कावीळ, बी त्वचा, सी मुतखडा, डी पाठदुखी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पाठदुखी. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.